आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. Navratra उत्सवाच्या पावन पार्श्वभूमीवर पर्वती दर्शन येथील मानमोड्या म्हसोबा मित्र मंडळ सार्वजनिक नवरात्र उत्सव समितीतर्फे महिलांसाठी एक वेगळा, अनोखा आणि प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर उत्सव देवीचा जागर श्री शक्तीचा या संकल्पनेतून स्वर्गीय कुमारी प्रांजल तेजस रावडे यांच्या स्मरणार्थ शेकडो महिला आणि मुलींनी त्यांच्या दैनंदिन जीवनात आत्मविश्वास आणि सुरक्षा कवचाचे प्रतीक ठरेल असा भगवा स्कार्फ प्रदान करण्यात आला. या उपक्रमाचे संकल्प व पर्वती दर्शनचे शिल्पकार माननीय नगरसेवक श्री बाळासाहेब भांबरे असून यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. यावेळी मंचावर हिंदू आघाडीचे संस्थापक श्री मिलिंद भाऊ एकबोटे, भाजप शहराध्यक्ष श्री धीरजजी घाटे, माजी नगरसेविका सौ रुपालीताई ठोंबरे पाटील, माजी महापौर सौ सरस्वतीताई शेंडगे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचा उद्देश एकच, महिलांच्या सुरक्षेसाठी, सन्मानासाठी आणि आत्मविश्वासासाठी एक ठोस संदेश देणे. भगवा स्कार्फ म्हणजे फक्त परंपरेचा पोशाख नाही, तर धर्म, सामर्थ्य, सन्मान आणि संरक्षणाचे प्रतीक आहे.